इथे इथे हं? चालू करायचं हा. ते हे पत्र कुठे? सर्व पत्रकार बांधवांचं एकदम लास्ट मोमेंटला आपल्या सर्वांना निमंत्रण, वेळ सांगितल्यानंतर देखील आपण सर्वजण उपस्थित झाला, त्यासाठी मी सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपलं स्वागत देखील या ठिकाणी करतो. Nilanga नगरपालिकेची निवडणूक आणि निवडणुकीला घेऊन राजकारण होणं अपेक्षितच आहे, पण या राजकारणामध्ये एकमेकांना वेठीस धरणं हे समजू शकतो, पण निलंग्याच्या जनतेला वेठीस धरणं हे अत्यंत चुकीचं आहे. खरं तर मी कोणत्याही विरोधकांनी केलेल्या विषयावर कधीही त्याचं उत्तर देत नाही, हा माझा मूळ स्वभाव आहे. आज देखील मी विरोधकांनी जे जे गोष्टी बोलल्या त्याच्यावर मी उत्तर देणार नाही, पण वस्तुस्थिती आणि कशा पद्धतीने एखाद्या वस्तुस्थितीला मोडायचं, तोडायचं आणि जनतेला वेठीस धरायचं हा चेहरा समोर त्या ठिकाणी आलाय. आम्ही बाळासाहेबांनी प्रवास करत असताना, स्वामी साहेबांनी बाळासाहेबांनी प्रवास करत असताना वचननामा लिहिला. त्यामध्ये बाळासाहेब आपलं वचननामामध्ये एक मुद्दा राहून गेला होता. आमच्या वचननामामध्ये एक मुद्दा राहून गेला होता, तो मुद्दा आता आम्ही त्याच्यामध्ये टाकणार आहे. आमची नगरपालिका आल्यानंतर कधीही Nilanga शहरामध्ये निलंग्याचा व्यापार बंद होणार नाही.
अशा प्रकारचं बंद जर पुकारलं कोणी, त्या बंदला नगरपालिकेचा विरोध असणार आहे. लोकशाहीमध्ये अनेक मार्ग दिलेले असतात, पण जनतेला वेठीस धरून असं बंद आम्ही तरी कधीच पुकारणार नाही, पण ज्यांनीही असं बंद पुकारतील अशा बंदला आमची नगरपालिका कधीही साथ घालणार नाही. हा आमचा वचननामातला एक मुद्दा आमचा वाढला, बरोबर बघा सर. कारण आपण नगरपालिका लोकांच्या सेवेसाठी करतो. एखादा विषय असेल, काही असेल, कारण अनेकदा आपण मला 20 वर्षाच्या राजकारणात आपण पाहिलेलं आहे, मी बंदला कधी साथ दिलेली नाही. संभाजी पाटीलनी कधी कोणता बंद पुकारलाय असं तुम्हाला मागच्या या 10-15 वर्षामध्ये कधीच पाहायला मिळणार नाही. कुठेही काही हो, महाराष्ट्रातल्या कोणत्या कानाकोपऱ्यात काही घडलं ते इथल्या व्यापाऱ्यांवर कुणीतरी कोणत्या तरी भागामध्ये काहीतरी करतो. निषेध करायला पाहिजे का? निषेध निश्चित करायला पाहिजे, विरोध करायला पाहिजे. आपल्याला संविधानाने वेगवेगळ्या पद्धतीचे अधिकार दिलेले. आपण बंद करणं, इथं संविधानावरचा अभ्यास असणारे अनेक मंडळी आहेत. कुणाच्या अधिकारावर गदा आणणं हे संविधानाच्या विरोधात आहे. आणि आज तुम्ही एक सर्वसामान्य माणूस असेल, भाजी विक्रेता असेल, फळ विक्रेता असेल, छोटा व्यावसायिक असेल, सर्वसामान्य व्यापारी असतील, यांच्या अधिकारावर तुम्ही गदा आणलाय, त्यांचं नुकसान त्या ठिकाणी केलंय. सन्माननीय न्यायालयाचा देखील अशाच प्रकारचे सूचना आणि आदेश न्यायालयाचे त्या ठिकाणी आहेत. कुठं एखाद्या प्रॉपर्टीचं नुकसान होतंय, काय होतंय, हे जो बंद पुकारतो त्याच्या पैशातून वसूल करायचं असे आदेश सन्माननीय न्यायालयाने दिलेले आहेत. आता जो व्यापाऱ्यांचा, छोट्या मोठ्या गाड्यावाल्यांचा, चहावाल्यांचा, टपरीवाल्यांचा, व्यापाऱ्यांचा जे नुकसान झालं, हे नुकसान निश्चितपणे निलंग्यातील जनता, व्यापारी येणाऱ्या 20 तारखेला, माझं आव्हान आहे आपल्या सर्व व्यापारी बांधवांना, सर्व गाडीवाले असतील, सर्व भाजी विक्रेतेवाले असतील, सर्वजण जे असतील निलंग्यातले व्यापारी असतील, ज्यांचं ज्यांचं नुकसान ह्या चुकीच्या पद्धतीच्या स्वतःच्या राजकीय पोटी बंद पुकारलंय, त्यांनी 20 तारखेला मतदानारूपी आपलं मत व्यक्त करून ह्या नुकसानाची भरपाई व्यापारी करतील हे मला आपल्याला खात्री आहे.
काय घडलं काय नाही हे फक्त निलंग्याच्या नागरिकांना माहिती असं नाही, पूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी याची माहिती आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ते राज्याचे प्रमुख आहेत. निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र संस्था आहे, स्वायत्त संस्था आहे. आपण अशा संस्थेवर, अशा ज्युडिशरी, त्यांना एक प्रकारे ज्युडिशरीचा अधिकार असल्यासारख्या ह्या सर्व संस्था आहेत. अशा संस्थेबद्दल त्यांनी दिलेला जो निर्णय तो निर्णय निश्चितपणे त्याला समर्थनात आमच्या सरकारने तरी केलेलं नाहीये. आपल्याला त्याच्याबद्दल जे मत व्यक्त करायचं असते ते मत व्यक्त करण्यासाठी वेगवेगळे माध्यम आपल्याला समोर आहेत. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी नाराजगी व्यक्त केली, जे घडलं ते चुकीचं घडलंय असं त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं. आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून ह्या विषयाला घेऊन त्यांच्या उच्चस्तरीय जे समिती असती त्यांच्याकडे भारतीय जनता पार्टी रिप्रेझेंटेशन करणार असं वक्तव्य माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. महाराष्ट्राचा निवडणूक आयोगाची च्या बदल त्यांनी केलेल्या कृत्याच्या बद्दल मला असं वाटतंय की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कालच्या स्टेटमेंटमध्ये जर आपण पूर्ण जर पाहिलं, या सर्व गोष्टीचा विरोध हा शब्द मी वापरता येणार नाही, हे चुकीचं घडलंय, ह्याला आम्ही समर्थनात नाही. अत्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, इतिहासामध्ये पहिल्यांदा असं काहीतरी चुकीचं घडलंय असं त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख केला. आणि निवडणुका व्हायला पाहिजेत. 24 ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका रद्द झाल्या, 204 ठिकाणी खालच्या प्रभागातल्या निवडणुका रद्द झाल्या. ह्याबद्दलची सविस्तर माहिती, हे होणं चुकीचं आहे, हे किती विरोधात आहे, हे महाराष्ट्रातल्या 288 आमदारापैकी निलंग्याच्याच आमदारांनी त्यांना सांगितलं. हा उल्लेख निवडणुका व्हायला पाहिजे, टायमावर व्हायला पाहिजेत, लोकांचा वेळ गेला, सर्व गोष्टी त्या ठिकाणी गेल्या, जनतेला वेठीस धरलं चाललंय. हा विषय 288 आमदारापैकी एकाच आमदारांचं त्यांनी नाव घेतलं आणि त्यांनी सांगितलं की या आमदारांचा रात्री फोन आला की सर्व निवडणुकींसाठी सज्ज आहे. 24 पैकी 2 नगरपालिका अशी आहेत की ज्याच्या आरोनी असं स्टेटमेंट दिलंय की निवडणुका वेळेवर होणं योग्य आहे, जर निवडणुका पुढे ढकलल्या हे चुकीचं होईल, असं फक्त 2 नगरपालिकेने.